मंदिरात गेल्यावर प्रदक्षिणा का घालतात वाचा शास्त्र प्रकार व नियम भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे मंदिरात गेल्यावर एक गोष्ट न चुकता केली जाते ती म्हणजे प्रदक्षिणा घालणे प्रदक्षिणा का घालतात त्यामागे शास्त्र काय प्रदक्षिणेचे प्रकार किती जाणून घेऊया मंदिरात देवदर्शन झाल्यावर आपली पावले नकळत प्रदक्षिणेच्या मार्गाने वळतात मंदिरात जेव्हा पूजा अर्चा केली जाते शंखनाद केला जातो घंटानाद होतो आणि मनात पवित्र विचाराने कोणतीही व्यक्ती देवासमोर उभी राहते तेव्हा मूर्तीभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते मूर्तीच्या कक्षेतील हीच ऊर्जा ग्रहण करण्यासाठी प्रदक्षिणा घातली जाते प्रदक्षिणा हे तपाचरण आहे देवतेच्या आराधनेचा एक भाग आहे म्हणून प्रदक्षिणा घालताना काया वाचा मनाने नामस्मरण करत तेथी वातावरणाशी एकूण इष्ट ठरते देह चित्त वाणी याचे विकार दूर होण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करत प्रदक्षिणा घातली जाते <coughs> ही प्रदक्षिणा आपल्या उजव्या बाजूने घातली जाते प्रदक्षिणेमुळे उपचार व उपासना या दोन्ही गोष्टी साध्य होतात देवप्रदक्षिणा षोपचार पूजेतील पंधरावा उपचार म्हणजे देवप्रदक्षिणा मंदिरात गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा मंत्र किंवा अन्य स्तोत्र नामस्मरण घेत प्रदक्षिणा घातली जाते याला देवप्रदक्षिणा असे म्हटले जाते बाकी मंदिरात पूर्ण प्रदक्षिणा घालणे शक्य नसले तर अशा वेळी स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली तरी चालते मंदिर प्रदक्षिणा मंदिरातील काही देवता दर्शन दर्शनप्रधान असतात तर काही प्रदक्षिणाप्रधान असतात देवांचे केवळ दर्शन घेऊन प्रदक्षिणेचा मार्ग गाभाऱ्याभोवती नसून मंदिराभोवती असतो त्याला मंदिर प्रदक्षिणा असे म्हणतात क्षेत्र प्रदक्षिणा यामध्ये लघुपरिक्रमा आणि दीर्घ परिक्रमा असे दोन प्रकार असतात लघुपरिक्रमेत आपल्या परिसरातील गावातील शहरातील तीर्थकुंडे देवस्थाने क्षेत्रपाल मंदिर आदींचा समावेश होतो तर परिक्रमेत पंचक्रोशीतील देवस्थानांचा तीर्थस्थानांचा समावेश होतो त्याला क्षेत्रप्रदक्षिणा म्हणतात नदी प्रदक्षिणा नदी प्रदक्षिणा केवळ पायीच करायची असते नदी परिक्रमेत त्याच नदीत स्नान करणे नदीचे पाणी पिणे माधुकरी मागून जेवणे असे काही नियम पाळावे लागतात नर्मदा कृष्णा गोदावरी तुंगभद्रा या नद्यांच्या प्रदक्षिणा प्रसिद्ध आहेत वृक्षप्रदक्षिणा प्रदक्षिणेत प्रामुख्याने वड अश्वत्थ औदुंबर तुळशी यांना प्रदक्षिणा घालणे पुण्यकारक समजले जाते तसेच काही ठिकाणी गिरी म्हणजेच प्र पर्वत प्रदक्षिणाही केली जाते प्रदक्षिणा घालताना काही नियम पाळावे लागतात गणपती आणि मारुतीला नेहमी तीन प्रदक्षिणा घालाव्यात रामकृष्ण अशा विष्णूच्या कुठल्याही अवताराला चार प्रदक्षिणा घालाव्यात देवीला नेहमी तीन प्रदक्षिणा घालाव्यात मात्र महादेव शिवशंकरांना कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये शंकराला नेहमी प्रदक्षिणा घालावी प्रदक्षिणा घालताना कधीही मध्येच थांबू नये ज्या स्थानावरून प्रदक्षिणा सुरू केली आहे त्याच जागी ती संपन्न करावी प्रदक्षिणा घालताना कुणाशीही बोलू नये कुठल्याही व्यक्तीला प्रदक्षिणेदरम्यान पाय लागू देऊ नये